हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे शाबूस तांदूळ घेतले आहेत. तर आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल खिचडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा शाबूस तांदूळ घेतले आहेत. आता हे शाबूस तांदूळ बघा आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे पाहू शकता शाबूस तांदूळ मी स्वच्छ असे 2 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, शाबूस तांदूळ भिजतील इतपतच पाणी घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता याला आपण 2 ते 3 तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी 3 तासभर हे शाबूस तांदूळ असेच भिजत ठेवले होते आणि आता आपले शाबूस तांदूळ बघा छान असे भिजले आहेत. जर तुम्हाला सकाळी खिचडी बनवायची असेल तर तुम्ही शाबूस तांदूळ रात्री भिजत घातले तरीसुद्धा चालणार आहे. आणि खूप जास्त घाई असेल तर थोडंसं पाणी जास्त ठेवा आणि मग ते भिजत घाला. 1-2 तास ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पाहू शकता आपले शाबूस तांदूळ छान असे भिजले आहेत. आता हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा इथे मी एक बटाटा घेतला आहे. तर बटाटा उकडलेला आहे. तुम्ही कच्च्या बटाट्याचा वापरसुद्धा करू शकता. जर तुम्हाला कच्चा बटाटा वापरायचा असेल तर तो बारीक अशा फोडींमध्ये कट करा, एकदम पातळ अशा. पण आता इथे मी उकडलेला बटाटा घालणार आहे. तर बघा बटाट्याची साल काढून घ्यायची. तर इथे पाहू शकता मी संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर बघा इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक पळी इतपत तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये बघा आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. तर इथे हिरवी मिरची मी घेतली आहे. एक 4 ते 5 मिरच्या मी बारीक अशा वाटून घेतल्या आहेत मिक्सरला. तर बघा मिक्सरला बारीक वाटून मिरची घातली ना तर ती खिचडी खूप छान लागते. तर नंतर बघा मिरची परतून घेतली की यामध्ये आपण जे शाबू तांदूळ भिजून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता यामध्ये मी जो बटाटा आपण उकडून घेतला होता ना तो असा कुस्करून घेतला आहे मोठ्या मोठ्या फोडींमध्ये, तो घालून घेतला. त्यानंतर इथे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातला आहे. एक 5 ते 6 चमचे मी यामध्ये कूट घातला आहे, जो पोहे खायचा चमचा असतो ना तो. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा, मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता बघा, यावरती आपल्याला झाकण ठेवून हे 5 मिनटं ही खिचडी जी आहे ती होऊन द्यायची आहे. अधूनमधून झाकण काढायचं आहे 1-2 मिनिटांनी, कारण की खूप जास्त वेळ झाकण ठेवलं तर मग खिचडी खाली लागू शकते आणि मग ती कडक होऊ शकते. तर बघा, एक 5 मिनटं झाले आहेत. अधूनमधून मी झाकण काढून खिचडी हलवून घेत होते. तर आता इथे पाहू शकता आपली खिचडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही खिचडीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.